या सृष्टीत कितीतरी प्रकारचे वेगवेगळे जाती धर्म आहेत आणि कितीतरी धर्मांमध्ये पुनर्जन्मावर विश्वास ठेवला जातो की ज्यावेळी कोणाचा मृत्यू होतो त्यावेळी त्या व्यक्तीची आत्मा इतर नवीन शरीरात प्रवेश करते. काही धर्म असे म्हणतात की तुम्ही मुंगीपासून ते वृक्षांपर्यंत असे कोणत्याही प्रकारच्या जीवाच्या रूपात जन्म घेऊ शकतात. तर काही धर्म मानतात की आपण प्रत्येक वेळी मनुष्य प्राण्याच्या रूपातच जन्म घेतो. परंतु हे काही असे सिद्धांत आहेत जे अजून तरी प्रमाणित झालेले नाहीत. परंतु आज आपण आजच्या या व्हिडिओत असे काही संकेत बघणार आहोत जे असा इशारा करतात की आपला पुनर्जन्म झाला आहे. आपल्याला रात्री गाढ झोप लागली की स्वप्न पडतात. स्वप्नात आपण जे काही घडत आहे किंवा घडणार आहे त्यापैकी काहीतरी पाहत असतो. स्वप्नात आपल्याला जी व्यक्ती दिसते त्या व्यक्तीला आपण कुठे ना कुठेतरी बघितलेले असते. परंतु कधी कधी एखादा अगदी नवीन चेहरा आपल्याला स्वप्नात दिसतो ज्यांना आपण यापूर्वी कधीच पाहिलेले नसते, किंवा अशी एखादी जागा जेथे आपण कधीही गेलेलो नाही किंवा कुठेही पाहिलेली नाही, तर समजून जावे की या आपल्या मागील जन्मातील आठवणी आहेत. कधी कधी आपण स्वप्नात आपलाच मृत्यू बघतो व एकाच प्रकारे तो मृत्यू येताना आपल्याला वेळोवेळी दिसतो आणि आपण घाबरतो. त्यावेळी समजावे की मागच्या जन्मी अशाच प्रकारे आपला मृत्यू झाला आहे आणि तेच चित्र वेळोवेळी आपल्या डोळ्यापुढे येते. आपल्या दैनंदिन जीवनात काही अपघातांमध्ये आपल्या शरीरावर जखमेचे काही व्रण पडतात, परंतु कधी कधी काही खुणा या आपल्या शरीरावर जन्मतःच असतात. एका वैज्ञानिकाने 2500 व्यक्तींच्या शरीरावरील या खुणांचा अभ्यास केला जे पुनर्जन्माशी निगडीत होते. त्यांच्या असे निदर्शनास आले की पुनर्जन्म झालेल्या व्यक्तींच्या शरीरावर मागील जन्मी झालेल्या जखमा किंवा आजारपणामुळे या खुणा निर्माण झालेल्या आहेत आणि त्या पुढील जन्मातही तशाच दिसून येतात. अशीच एक घटना तुर्कीमध्ये घडली होती. एक मुलगा जन्माला आला तेव्हा त्याला त्याचा संपूर्ण मागील जन्म आठवत होता. त्याची मागच्या जन्मात गोळी घालून हत्या केली गेली होती आणि त्यासंबंधी सर्व माहिती घेतली असता ती कथा खरोखर घडली होती आणि ज्या ठिकाणी त्या व्यक्तीला गोळी घालून त्याची हत्या झाली होती त्याच ठिकाणी त्याला जन्मतःच खूण होती. कधी कधी आपल्या जीवनात अशा काही घटना घडतात ज्यांच्याविषयी आपल्याला असे वाटते की असे काहीतरी यापूर्वी घडले आहे, किंवा आपण एखाद्या व्यक्तीला पहिल्यांदा भेटलो तरी आपल्याला असे वाटते की आपण यापूर्वी कधीतरी भेटलो आहोत.
असे आपल्या बाबतीतही कधीतरी घडते, परंतु काही व्यक्तींच्या बाबतीत हे नेहमी नेहमी होत राहते. ही त्यांच्या पुनर्जन्माची ओळख असते. हे मागच्या जन्मात आपल्याबरोबर घडलेले असते किंवा आपण त्या व्यक्तीला मागच्या जन्मी ओळखत असतो. तेच आज वर्तमान बनून आपल्या पुढे उभे राहतात. आपल्या प्रत्येकामध्ये काही ना काही विशेषता जरूर असते आणि आपण प्रॅक्टिसच्या माध्यमातून ही विशेषता आणखी वाढीस लावतो. परंतु काही व्यक्ती जन्मतःच काही गोष्टींमध्ये तरबेज असतात. त्यांना शिकवण्याचीही गरज लागत नाही. शिवाय त्यांच्या घरात यापूर्वी ही कला कोणालाही येत नव्हती, तरीही त्या बालकामध्ये या कला जन्मतःच असतात आणि जसजसा काळ लोटतो तसतशी ही कला जास्तच बहरत चालते. जसे काही व्यक्ती खूप भाषा बोलतात, यासाठी त्यांनी कोठेही अभ्यास केलेला नसतो किंवा क्लासही केलेला नसतो. किंवा काही मुले अचानकपणे एखादे वाद्य वाजवतात, चित्रे काढतात, याविषयी घरातल्यांना काहीच कल्पना नसते आणि अचानक त्या बालकाचे हे गुण पाहून आई वडील हरखून जातात. जगात अशा कितीतरी केसेस समोर आलेल्या आहेत ज्यातून असे निदर्शनास आले आहे की कोणतेही बॅकग्राऊंड नसताना मुले अचानक अगदी वेगळ्या क्षेत्रात चमकतात. यावरून असे लक्षात येते की काही टॅलेंट आपल्याला आपल्या जीवनात मागील जन्मातून पुढील जन्मासाठी गॉड गिफ्ट म्हणून मिळतात. कधी कधी काही व्यक्ती असे म्हणतात की त्यांना उंच जागेची भीती वाटते, पाण्याची भीती वाटते, काहींना तर पाल आणि अगदी छोट्या किड्यांचीही भीती वाटते. परंतु त्यांच्याबरोबर अशी कोणतीही घटना घडलेली नसते ज्याची त्या व्यक्तीला भीती वाटावी. त्यातून अशी शक्यता वर्तविली जाते की मागच्या जन्मी अशी काही घटना आपल्याबरोबर घडली असेल जिचा आपल्या जीवनावर खूप मोठा आघात झाला असेल, ज्यामुळे आपण वर्तमान जन्मातही या गोष्टींची भीती मनात घेऊन बसलेलो असतो. या सर्व बाबींची अजून तरी पुष्टी झालेली नाही, परंतु अभ्यासाअंती असे स्पष्ट झाले आहे की हे सर्व आपल्या मागच्या जन्मातीलच काहीतरी संकेत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.